बाळप्पा स्वामी मित्रमंडळाकडून चतुर्दशी निमित्त राज कॉर्नर येथे भव्य महाप्रसादाचे वाटप. अनंत चतुर्दशी निमित्त नांदेड शहरामध्ये विविध ठिकाणी गणेश भक्त मंडळींकडून महाप्रसादाचे आयोजन केले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अनंत चतुर्दशी निमित्त बाळप्पा स्वामी मित्रमंडळाकडून चतुर्दशी निमित्त राज कॉर्नर येथे भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. यावर्षी सर्वत्र मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून त्या अतिवृष्टीतून सर्वांना दिलासा मिळावा व सर्वत्र सुख समृद्धी नांदावी असे साकडे यावेळी गणरायाला घालण्यात आले. यावेळी महाप्रसादाचा हजारो भाविक भक्त मंडळींनी लाभ घेतला. यावेळी विजयभाऊ चौधरी, युवराज ठाकूर, प्रदीप पवार, नागेश काळे, संदीप पवार, बाळू नागरे, योगेश गवारे, मिलिंद वाटोरे, रवी टिबे, सुमित जाधव, निखिल पुरी, प्रमोद गबाळे, गणेश पवार, वीरेंद्र स्वामी, करमवीर महाराज, मोनू महाराज, राजेश कोकाटे, सय्यद रिहान, भास्कर अमोल राजेश यांच्यासह आप्पा मित्र परिवार यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती.
वर्ष चौथा आहे आणि चारही वर्षापासून सुंदर असा कार्यक्रम बाळप्पा भाऊ मित्रमंडळाकडून आयोजित करत आम्ही तर सेवेकरी आहेत. आणि जेवढे भाविक भक्त येतात नांदेड शहरातील राजकॉर्नरला जेही आसना नदी असो आणि इकडेही दोन्ही नदीला जेही जातात भाविक भक्त, त्या भाविक भक्तांसाठी दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन करत असतो.
महाप्रसाद
आणि बाळप्पा भाऊ मित्रमंडळ सर्वच आमची युवा टीम आहे गोपाळनगर सांगवीची आणि बाकीही बाळप्पा भाऊ मित्रमंडळाचा असा कार्यक्रम आज यावर्षीही धूमधडाका असा हा महाप्रसादाचा कार्यक्रम सर्व नांदेडवासियांसाठी, गणेश भक्तांसाठी आज अनंत चतुर्थीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला आहे.
किती वाजेपर्यंत महाप्रसाद चालणार आहे?
आता हे जेवढे भक्त येतील समजा आठ नऊ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत जेवढेही भक्त येतील समजा तेवढ्या भक्तांसाठी असा हा सुंदर कार्यक्रम राज कॉर्नर येथे सुरू आहे आणि नऊ वाजेपर्यंत सायंकाळी सुरूच राहील.
आगमनापर्यंत
गेल्या दहा ते अकरा दिवसापासून आपण गणपती बाप्पाच्या सहवासामध्ये होतात. आज ते अ, त्यांचं विसर्जन होत आहे, काय भावना?
आता गणपती बाप्पा एवढं दरवर्षी येतात, एवढा सुंदर कार्यक्रम दहा वर्ष पार पडतात आणि शेवटच्या दिवशी काय ना काय ते करावं लागते आणि सेवा म्हणूनच असं बाळप्पा मित्रमंडळाकडून सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं सेवा करण्यात येते.
महाप्रसादाची सेवा आमच्या
काय गणपतीकडे साकडे काय असणार आहे?
साकडं काहीच नाही, जी सेवा आहे ती अशी सुरूच राहो आणि जी सेवा आता समजा अशीच हां दरवर्षी घडत राहो बस.
आमच्या हाताने अशी सेवा घडत राहो दरवर्षी महाप्रसादाला. तर गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही वर्ष चौथा आहे महाप्रसादाचं. दरवर्षी इथं महाप्रसाद करत असतो आम्ही.